News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
जोरदार कार्यक्रम करण्यात येणार आहे आणि या आरतीसाठी राष्ट्रपतींना निमंत्रण दिले. त्यांना निमंत्रण तुम्ही दिलं नाही म्हणून ते राष्ट्रपतींनी निमंत्रण दिलं.
<laughs> बालिशपणा चालला राजकारणामध्ये, बालिशपणाची किती हद्द असते हे त्यांनी दाखवून दिलं. राष्ट्रपतीला काळाराम मंदिराचं निमंत्रण देणारं नेमके हे कोण? मुळामध्ये हेच आयुष्यात मला वाटतं, आयुष्यात पूर्ण संपूर्ण आयुष्यात पहिल्यांदा काळाराम मंदिर हे त्यांना माहीत झालं असावं आणि पहिल्यांदा ते, ते स्वतः चालले असावं. नसता याच्या पूर्वी कधी गेले त्याचं स्पष्टीकरण त्यांनी निश्चित द्यावं, आम्ही त्यांचं स्वागत करू. राष्ट्रपतीला निमंत्रण देणार कोण? राष्ट्रपती स्वतः येतील ना. जेव्हा त्यांना वाटलं तर तुमच्या निमंत्रणाची त्यांना गरज नाही की काळाराम मंदिर ही तुमची प्रॉपर्टी ही नाही, म्हणून तुम्ही त्याची चिंता करू नका. तुम्हाला जायचंय, दर्शन घ्यायचं, तो तेवढाच आनंद त्यांनी साजरा केला पाहिजे, एवढी त्यांना माझी विनंती राहील.
श्रीकांत शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये आज उद्धव ठाकरेंनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. नुकतेच तिथं पोहोचलेले पण आहे.
मी तर आज त्याच्यामुळे फार आनंदी आहे. वरळी ठाणे सोडून थोडं पुढे ते निघाले, सरकले आणि जवळपास कल्याणच्या त्या एका शाखेला भेट देताना जर तुमच्या चा-, वाहिन्यामध्ये ते पाहिलं, एकोणीस वर्षानंतर एखाद्या शाखेला भेट देणारे पक्षाचे नेते आज मला पहिल्यांदा पाहायला मिळाले. त्यांना तेच सांगेल, तुम्हाला शुभेच्छा. आज तिथे थोडा वेळ तुम्ही ते टाइमपास करतायत, परंतु मुंबई ठाण्यानंतर सुद्धा, कल्याण नंतर सुद्धा महाराष्ट्र समोर आहे. आणखी महाराष्ट्र तिथपर्यंत सीमित नाही, तर त्या महाराष्ट्रात फिरा. आज सत्ता असताना तुम्ही काही देऊ शकले नाही, कमीत कमी सर्वसामान्यांच्या भावना समजून घेऊ शकता एवढं तुमच्याकडे शिल्लक राहिलेलं आहे. त्याकरता फिर-, फिरा, तुमची तब्येत चांगली राहो, या तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.